नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पृथ्वी तलावर प्रत्येकाचा अंत आहे. ठा ठराविक वेळेनुसार ना प्रत्येकाचा अंत आहे. प्राणीमात्र असो किंवा आपण ही सर्व जीवसृष्टी असो, प्रत्येकाचा काही काळानंतर ना अंत आहे. कोणच इथं ना अ, अमर अमर नाही आहे. एकाने मला कमेंट केली, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ह्या I D बघा तुम्ही. त्यांनी कमेंट केली की तुमची लाकडं स्मशानात गेले. मला या कमेंटला हसू काय येतं की मला क हसू का आलं की गेली तीस ते पस्तीस वर्ष झालं लाकडं आम्ही संगतीनं घेऊन फिरतो. संपूर्ण ड्रायव्हर भावाला माहीत आहे की आम्ही लाकडं संगतीनंच असतात आमची, कारण आम्हाला मरणाची भीतीच नाही. जर मरणाची भीती जर असती ना तर आम्ही ड्रायव्हिंग केलीच नसती. त्यामुळं लाक ली लाकडं जे आहेत ना स्मशान आम्ही संगतीनं घेऊन फिरतो. आणि हे तू सांगायची गरज नाही. नक्की तू येड्या भोकाचा आहे का दोघांचा आहे ते कळत नाही मला. तू कमेंट काय करतो, तुझं वय काय, तुझं वयाच्या हिशोबाने ना माझी तेवढी ड्रायव्हिंग क्षेत्रामध्ये ड्रायव्हिंगची तेवढं मला म्हणजे मला एवढी वर्ष झाली ड्रायव्हिंगमध्ये. तुझं वय काय आणि तू बोलतो काय? तुझ्या घरामध्ये वडीलधारे आहे, ते काय अमृत पिऊन आलेत का काय? का तू तू स्वतः अमृत पिऊन आलाय? प्रत्येक प्राणी मात्र किंवा म आपला जो माणूस आहे त्याचा हा अंत निश्चित आहे. तर मी कुठला अमर होणार आहे? माझी लाकडं तर आम्ही संगतीने घेऊन फिरतो. सर्व ड्रायव्हर भावांना माहिती आहे की ड्रायव्हर भाव हा कधी आपलं मरण कुणाचंही निश्चित नाही, पण ड्रायव्हर भाव आपलं मरण संगतीनं घेऊन फिरतो. त्यामुळे तू सांगायची गरज नाही. कमेंट करताना थोडासा विचार करून कमेंट करत जा. व्हिडिओ नाही बघितला तरी काय हरकत नाही, स्किप करत जा. कारण तुमच्यासारखे मानसिकता ना गटर मानसिकता आहे तुमची. एका तलावात एखादा मच्छी जर तो सडलेला असतो ना, तसा तो एक मच्छी सडलेला मच्छी आहे. कलंक आहे तू. खरं म्हणजे तू कलंक आहे. तुझ्या घरात वडीलधारी असतील ना, मला राग आला नाही, पण तुझ्या घरात वडीलधारी असतील, प्रत्येकाचीच लाकडं स्मशानात गेलेले आहेत. त्यामुळं ड्रायव्हरला तो तू तू सांगण्याचा प्रयत्नच करू नको. आणि तुझ्यासारख्याला ना आम्ही छप्पन वेळा फिरवून आणीन, कळालं? त्या कमेंट करताना थोडासा डोक्याचा विचार करत जा मित्रा, कळालं का? तर सर्वांनी ना हॅशटॅग ड्रायव्हर भाव. आणि नक्की हा तुम्हाला पण कुणाला भेटला तर नक्की तुम्ही पण उत्तर द्या. त्या I D बघा इथे लावलेले आहे. आपल्या ड्रायव्हर भावाला कधी यांनी कमेंट केले ना तर नक्की तुम्ही पण याचं उत्तर नक्की द्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. तुमची काय मतं असतील तर नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण कमेंटमध्ये मा मांडू शकता.